नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे रामनवमी. तर रामनवमीच्या सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला आमच्याकडून खूप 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 शुभेच्छा. आणि खूप दिवसाचं स्वप्न होतं, ते पूर्ण झालंय आज राम मंदिरचं. किती म्हणजे सकाळी आम्ही सगळ्यांनी न्यूज बघितली, सोनूपुरीला दाखवलं, गायूला दाखवलं, कारण का की किती सुंदर सजवलेलं, म्हणजे आंघोळ चाललेली, सगळं म्हणजे फुलानं सजवायचं चाललेलं, म्हणजे सगळं खूप आनंद मस्त वाटत होतं. न्यूज बघितली का? कुणी कुणी पाहिले हीच नक्की सांगा, कारण इतकं सुंदर असं वाटतंय ना. मी ह्यांना म्हणले आज की राम आपण मंदिर बघून येऊया, राम मंदिर. तर सासरच्यांनी पण फोन करून सांगत होते की आपण जाऊया म्हणून. तर हो नक्की म्हणून सांगितलेलं आहे आपण. मग आम्ही आहे तोपर्यंत इथं जाऊन येणार, कारण इथल्या तर परत कोण येणार आहे आपल्याला? काय इकडं याचं टायमिंग आता तुम्हाला इकडे याचं म्हटलं महाराष्ट्रावरून याच होतंय का, म्हणून मी म्हटलं आपण तिकडं गेलो की काय बघायला भेटणार आहे, इथं आहे तोपर्यंतच कधीतरी बघून यायचं. तर हा इतकं सुंदर, माझं तर जीवच थांबना झालंय, इतकं सुंदर वाटलं ना खरंच. आणि इतक्याच वर्षाचं आपलं स्वप्न सर्वांचं होतं, ती पूर्ण झालं, मंदिर बनलं. आज मंदिरमध्ये पहिल्यांदा म्हणजे रामनवमी नवमी पण म्हणजे हो जाय का, रुको ना, तिचं लय चाललंय, तिचं काहीतरी आहे बघा. तर रामनवमी पहिल्यांदाच आहे ना तिथं आज ह्याच्यामध्ये मंदिरात. सॉरी, तुम्ही मतलब वेगळा काढू नका. तर मंदिर बनल्यानंतर पहिल्यांदा म्हणतंय त्या मंदिरात. तर खूप आनंद, खूप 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 सुंदर वाटत होतं. तर खूप सर्वांना आनंद झाला. मुलांना पाहून म्हणजे सगळं सोडून दिलेलं अभ्यासन बघत बसलेले. तर न्यूज ऑन करून टीव्ही. तर चला आज गायूची का नाही कन्या पूजन.
अभी अभी ना गाय.
मैं पिलू आपके सामने इतना बड़ा खजाना लेके आ रही हूँ, देखना. रुको रुको, उसके सामने बताती हूँ उनको. आता गायू कुठं आहे तुम्हाला असं वाटत असेल, गायू जाऊन झोपलेली आहे.
बहुत थक गई है.
अब लय थकलेली आहे गायू, इतकी थकली तुम्हाला काय सांगू. पिलूचं तोंड सुकलंय, ही बघा असं बांधून बसलंय.
सेवन घर में जा चुके हैं.
अजून बोलवत होते, तर मी म्हणलं, ही पिलू म्हणली मम्मी उठायची ना, तर मी म्हणलं जाणार असेल तर जा.
इतना खाना ठुसाया ना, पेट उधर पूरा.
हा, खाण्याचं सोडा, तर नुसतं फिरायचं. गायूचं तोंड सुकून असं पूर्ण असं झालेलं. गायू पहिल्यांदाच आज कन्यापूजनचं ना, तर पिलून आणि गायूनं किती काय आणलं, इतकं आंटी लोकांनी दिलेलं आहे. तर इतकी खुश. मुलांना काय असतं, पूजापाठचं असं काही नसतं, माहित आहे ना. सगळ्या मुली ह्यांच्या बरोबरच्या, आंटी ने क्या दिया, किसने क्या दिया, किसने क्या दिया.
देखो, पहले ये एक हार्ट शेप की टोकरी आ गई, इसमें ये
दो है, गायू की भी उठा लेते हैं.
ये तो मेरे लिए, क्योंकि इसमें पेंसिल रबड़ है. और ये देखो.
ती मला गायूने घातलेली.
हाँ, और ये
तिथं मी गायला पाठवलं नव्हतं, 7:30 वाजेपर्यंत झोपवलेलं.
रबड़.
आणि उठून म्हणते नाही मुझे सोना आहे. बघा, डेली उठून बसती ना, आज सोना आहे म्हणती गायू.
ये देखो, ये जितने भी घर में
ही दोन सांग, ऐसे बताना है.
ये
पेन्सिल, शॉर्पनर आणि हे रबड़.
ये गायत्री का है और
गिर गया तो हाँ, तुम बता.
ये जितने भी घर में मिले, मैंने इकट्ठा करके रख लिया था.
तरी और रह गया तुम्हारा पैसा, पता है उसमें.
और भी रह गया. किसका हुआ?
तर हाँ, वो ड्रावर में मैंने डाल दिया ना. तर हे सगळे बघा, तुम्हाला दाखवते.
मेरे और भी है, बहुत सारे हैं अभी.
आता एवढी पैसे, एवढी पैसे पिलूला आणि हे पिलूला आणि गायूला.
और ये देखो.
पिलूला जास्त घरी पाठवले, गायूला नाही. आणि गायूला आणि पिलूला एक एक.
ये बारबी वाले क्लिप्स है.
बघा, बारबी आली. तर या दोघी बहिणीचे दोन हे प्लेट, ठीक आहे, पॉट्स आहेत दोन. हा, हे जे आहेत 15, 10-15 रुपये, 20 20 मिळत नाही का, ते आहेत.
आणि ये देखो. ये
तर ऐसे नहीं बताते, दो रुमाल.
दो हैंकी.
हैंकी है, हाँ.
दो हैंकी, जिसमें कितना सुंदर डिजाइन है.
हाँ, कोई नहीं.
उलटा हो गया.
हँकी हँकी होती है ते ना मी पॅकेटनेच घेऊन टाकते.
देखो. ये दो हाँ,
टू टिफिन्स. इधर बैठ जा, इतना पास रहेगी तो तुम्हें पता नहीं.
दो टिफिन.
ऐसे सेम सेम दोन टिफिन.
एक गायत्री का, एक मेरा.
गायूचा एक आणि तिचा एक. मग हे दोन टिफिन आहेत. दोनों हाथ में ले ले और दिखा देना. ये दो टिफिन, पिल्लू, ऐसे दिखाते हैं. ये दो टिफिन.
सामने ऐसे दिखाते हैं.
ठीक है. <laughs> ठीक आहे, बघा, दोन टिफिन. आता मेन बघा, ती गाय गेली नाही बरं का इथं, मी झोपलेली त्यावेळी.
मैं आंटी ने ही पूछ लिया कि तुम्हारी छोटी बहन है तो एक और ले जाओ. देखो पर्स.
तर पर्स हिला हिला घातलं, नको म्हणते, नाही, मुझे चाहिए. मम्मी का कहाँ गया पिल्लू? इधर मैंने रखा था. गाय म्हणती, पर्स आहे छोटी छोटी, ती 15-20 रुपयाला नाही व्हय ती ह्याच्या मिळते.
बहुत सुंदर है, रेड कलर की. और आपको कुछ दिखाना है, इसके अंदर कुछ है.
हाँ.
चॉकलेट.
रुक पिल्लू, ये पर्स पहले तो दिखा दे, कौन से तरीके से किसी को लेना होता है. किसी का मन तुम्हारी तरह, तुम कैसे भटकती हो, वैसे भटकने वाली छोटी छोटी गुड़िया रहती है. हट जा. तर एक प्लेन आहे, एक हे अशी आहे. बघा.
एक प्लेन है, डिजाइनिंग वाली है.
तर काय नाही, सेम सेम सर्वांना आहे. आणि हे बघा, दोन छोटे छोटे दोन हे आहेत, काय, पर्स पिल्लूचे आणि गायूचे. तर गायू गेली होती झोपलेली. ते मॅडम म्हटले वाटतं, बेटा, गुड़िया नहीं आई ना तुम्हारी बहन, तो गुड़िया के लिए एक ले जाना. तर गुड़ियाचं एक घेऊन आली फक्त. बाकीचे पैसे बिशे एकटीचं दिलं, फक्त पर्स गायला दिलेलं. ठीक आहे, है ना?
हाँ.
आंटी ने बस यही दिया था ना, तुम्हारा सारा दिया था. आता हे जो दोन
ये देखो, एक चॉकलेट दी जो इतनी छोटी पर्स में मैंने घुसा ली थी और एक टॉफी दिया.
आज नुसतं तसलं टॉफी सगळे ना. चलो, अभी उठा ले सारे.
बहुत सारी चॉकलेट दी थी मैंने, गायत्री को दे दी क्योंकि गायत्री ना सब्जी नहीं खाती.
देव सर्वांना सुखी ठेव, मग एवढंच प्रार्थना करते देवाला, कारण इतका आनंद. ती आज फुलं ती सजवत होती, ती सगळं बघितलं बरं का न्यूज मध्ये आम्ही. खूप आनंद होतो. ही असा साजरा जसं मंदिरात आपण कम्पेअर तर करू शकत नाही आपलं कॅन्टोन्मेंट मधलं असं, पण काही फंक्शन असलं ना आपल्या कॅन्टमध्ये, एकदम मराठी ताई लोक असतात ना, गणेश चतुर्थी नाहीतर आपलं कसले फेस्टिवल, तर का नाही सर्वजण असेच बघा रांगोळी काढायला, मंदिरात सजवायला असे सर्व जातात.
आपने देखा?
आता मी 2-4 वर्ष झाले मी कशातच पार्टिसिपेट करत नाही, त्यामुळे तुम्हाला काही बघायला भेटायला झाले. नाहीतर बघा आपल्या मराठी ताई असतात ना, गणेश चतुर्थी असे सर्वजण एकत्र मिळून फोन एकामेकाला कॉन्टॅक्ट करून, कारण इकडच्या बायांना एवढं येत नसतं, मग मंदिरात बसून सर्वजण एकामेकांना फोनवर कॉन्टॅक्ट मिळून जुळून रांगोळी काढतात, फुलाचा हार बी, तर लय मस्त असं क्लीन एरिया असतो इथं. मग ती मंदिराचं बघून मला असं वाटत होतं आपल्या आसपासच चाललेलं आहे, इतकं सुंदर वाटत होतं. तर चला, तो रामनवमी की शुभेच्छा दी है सबको.
हाँ, आप सभी को आज की रामनवमी का आप सभी को शुभेच्छा.
बहुत बहुत हमारे परिवार से कुछ तो अच्छे से बोल.
हमारी पूरी फैमिली की तरफ से.
नुसतं पेन्सिल असंच असंच करायला लागली आहे.
हमारी पूरी फैमिली की तरफ से आप सभी को शुभेच्छा रामनवमी की.
तर चला, हे निकाल के रख दे, ऐसे मत कर. ती असे लहान बाळांना माहित आहे ना काय आवडतं काय नाही ते सर्वांना माहित असतं.
छोटे बच्चे.
तर चला, आनंदी खुश राहा. एवढं सगळं भेटलेलं आहे गायूला आणि पिलूला. आज पिलू नुसतं गायू मेरा है, ही पण उचलायचं मेरा है, तर असं म्हणत होती. गायू असली की तुम्हाला एवढं काढायला लावलं ना, दाखवलं ना हातात, तेवढं पण घेऊन देत नव्हती.
हेअरबँड आहे.
एवढी वरडली असती सगळं तिनं, इस मेरा आहे, हे मेरा आहे असंच केलं असतं. पण झोपली आता, झोपू द्या पप्पांसोबत. पप्पा ज्या दिवशी घरी असतील ना, टाइम थोडा भेटला की पप्पांच्या मांडीवर झोपते झोपते, पप्पांच्या हातावर झोपते झोपते. तर आज पप्पा हाय, आज थोडा ऑफिसनं टाइम भेटलेला, आले होते. मग जेवले जेवले की ती आली उठून बेडवर, इथंच हॉलमध्ये जेवलो होतो, टीव्ही बघता बघता आली बेडवर आणि पप्पा गोदी गोदी, पप्पा गोदी गोदी. मग मी जबरदस्तीने घेऊन तिला खाली बस, मी खाली जेवती बसून आणि मग खाली बसलेली मी तिला म्हटलं ये, येत नव्हती. पप्पांनी लाडी गोडी लावून माझ्याकडे पाठवलं, परत तिला भरवलं आणि आज गाय गेली पण एक घास खाल्ला नाही, ती सांगायचंच विसरून गेली बघा. हा ना, गायने कुछ खाया?
नहीं.
ती नुसती मुलांना बघून अशी हरकलेली ना, दीदीला मी दीदी दीदी अशीच पकडून ठेवलेली.
और वहाँ पे बहुत सारी आंटी ने बहुत सारा चॉकलेट दिया था, मैंने उसको दे दिया, कुछ खा भी नहीं रही थी.
काय टच नाही केलं एवढं सुद्धा. मला माहित झालं, हा, ती त्याच्यामुळे बनवलं नाही, बनवलं असतं हिला मत.
गायब के चक्कर में वीडियो भी नहीं बनाया.
तर 11 वाजता तिला उचलून आणायला लावलं मी, कारण मला माहित होतं माझी गाय माझ्या हाताशिवाय खाणार नाही.
पूजा
मग 11 वाजता जाऊन क्वार्टर मधनं सोनू घेऊन आला, मग तिथनं मी बनवून तिला भरवलं. त्याच्या चेहऱ्यावर तवा जाऊन तिच्या थोडस चेहऱ्यावर दिसलं की हा म्हणजे वेगळं, नाही तर सुकलेलं तोंड. मग शेजारच्या घरात परत पाठवलं. नुसतं जायचं, प्लेटवर बसवत होते, बसत होती ती. एक घास का एक एवढं पण खात नाही. म्हणून म्हणते ती मी भरवस्तोवर आतापर्यंत खात नाही. माझी मुलं सून आत्ताशी खातोय ते जाते आणि मी माझ्या हातानं जबरदस्तीने घालायची पिलूला पण. तर गायूला तर अजून लई वर्ष तिला हातानं भरवायला लागणार, कारण बारकी आहे, शेवट आहे त्यामुळं. तर चला, गायू काय सुद्धा खाऊन नाही आले. ठीक आहे, मी भरवलं, पोट भरून खाल्लं, आनंद घेतला आणि झोपली पप्पांपाशी. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. रामनवमीच्या खूप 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 सर्वांना शुभेच्छा. मला पण भेटले खूप शुभेच्छा. तर असेच आशीर्वाद प्रेम राहू द्या आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.